नीलू, झाली का गं तयारी? हो आई. चल लवकर. ही काय आलेच. आणि नीलूची आई गंगाबाई आपल्या मुलीच्या सौंदर्याकडे पाहतच राहिली. आपली आई आपल्याकडे टक लावून पाहते हे नीलूच्या लक्षात येताच ती ओशाळली. त्याही क्षणात तिने आव असलेल्या आईला मिठी मारली आणि म्हणाली, ए आई, अशी काय पाहते माझ्याकडे भूत पाहिल्यासारखी? स्वतःला सावरत गंगाबाई नीलूवर ओरडत म्हणाल्या, ए पोरी, आजवर तू कधी एवढी सुंदर दिसली नाहीस तेवढी या साडीत तुझं लावण्य खुलून दिसतं आहे. त्यामुळे तुझ्याकडे पाहण्याचा मोह आवरला नाही म्हणून तुझं हे सौंदर्य नयनी साठवून ठेवते. काय हे आई, जशी काय मी पुन्हा साडी घालणारच नाही आणि यापुढे तू मला पाहणारच नाहीस असं वाटतं का तुला? नाही गं, तू पहिल्यांदा साडी नेसली ना, तुला पाहून कुणाची तरी आठवण झाली. कुणाची आई? आहे एक देवभोळी. देवभोळी म्हणजे गं? कसं समजवू तुला? बरं ते राहू दे, चल आधी, आपल्याला जायचं आहे ना? तेच म्हणते मी, कुठे नेतेस मला? काही सांगतही नाहीस, वरून ही साडी घालायला लावलीस. कळेल सर्व कळेल, धीर धर आणि चल पटकन. बरं चल, पण आई तू अशीच येणार का? तू पण छानशी साडी घाल की गं. नको बाई, मी अशीच बरी आहे. मी साडी कितीही किमती नेसली तरी तुझ्यासारखी थोडीच दिसणार आहे. तू कशीही असली तरी मला आवडते, माझी आई आहेस तू. पण तुझ्यासारखी गोरी, तुझे हे कमळासारखे डोळे, चाफेकळी नाक, शेलाटी बांधा, पाठीवर रुळणारे हे हातभर लांब केस, लाल चटूक ओठ आणि हरणासारखी सोनेरी कांती, हे सर्व माझ्यात कुठून? मी वेडी गबाळ. तुझ्यासोबत चालायला लागले तरी कोणी माईलेकी म्हणणार नाही, कुणीतरी कामवाली बाई म्हणतील. बस बस, किती तारीफ करतेस. तू कामवाली नाहीस, माझी आई आहेस, कळलं? मी जगाला ओरडून सांगेन, त्यात मला कसलाही संकोच वाटणार नाही, कळलं का? माझ्या सौंदर्याचे वर्णन करून मोकळी झालीस, ती पण स्वतःला कमी लेखून. यापुढे तू कधीतरी स्वतःला कमी समजलीस तर बघ. आणि कसलं सुंदर वर्णन करतेस तू आई, खरोखर कवी असायला हवी होतीस. कवी? ते गं काय असतं? ते राहू दे, तुला सर्व माहिती आहे, चल निघूया. हो चल. दोघीही चालत खोलीच्या बाहेर येताच गंगाबाई लेकीला म्हणाल्या, थांब हां, मी आलेच. असं म्हणत त्या आत आल्या. पेटीतून कसलीशी वस्तू बाहेर काढत म्हणाल्या, बाईसाहेब, तुमची लेक येते हो, पण तुम्हाला ओळख पटायला म्हणून हा तुमच्या लेकीच्या अंगावरचा झबला, जो तुम्ही तिला माझ्या हवाली करताना अंगात घातला होता. आणि त्यामागील 16 वर्षाच्या भूतकाळात अडकल्या.
रात्रीचे 2 वाजले होते. दिवसभर मुंबईचे गजबजलेले रस्ते शांत झाले होते. रस्त्याच्या कडेचे दिवे मात्र आपला टिमटिमता काहीसा पिवळसर प्रकाश रस्त्याची शोभा वाढवत रांगेने उभे होते. रस्त्यावर एखाद दुसरी गाडी मात्र रस्त्यावरची नीरव शांतता भंग करत होती. त्याचवेळी रस्त्याच्या कडेवर अर्धवट झोपेत असलेली भटकी कुत्री मात्र मध्येच भुंकत होती. त्यांच्या भुंकण्याच्या आवाजाने फुटपाथवर झोपलेले भिकारी मात्र करवट बदलताना दिसत होते. आभाळाच्या शाळेत धरतीच्या उबदार स्पर्शात भिकेसाठी वणवण फिरणारे भिकारी निवांत पडलेले. सुखाची झोप गवसायला घर नसलेले भिकारी. अशा शांत वेळी गंगी मात्र एका दगडावर बसली होती. दिवसभर वणवण करूनही तिच्या पोटाची खळगी भरली नव्हती. भुकेने कासावीस झालेली गंगी कुणी गाडीतून काही अर्धवट खाल्लेलं खाणं फेकलं तर ते मिळेल या आशेने ती बसलेली. तिच्या दिशेने गाडी येताना दिसली की ती डोळे उघडून पाही. वेळ हळूहळू पुढे जात होती. गंगीचे डोळेही आता शिणायला लागलेले होते. तरी आशेचा किरण मनात बाळगून असलेली गंगी गाडी आली की मान वर करी. काही वेळात एक धीम्या गतीनं धवल रंगाची फियाट कार येताना पाहून गंगीला आशा वाढली. कारण एवढ्या रात्री येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या सुसाट वेगात धावत होत्या. पण ही कार मात्र त्याला अपवाद होती. ती कार अगदी गंगीजवळ येताच थांबली. ते पाहून गंगीचं मन खरं तर भीतीने डगमगलं. न जाणो कुणी माथेफिरू आपलं काय करील. ना आधार ना आश्रय. कुणी यावं पायाखाली तुडवून जावं असं आपलं अस्तित्व. दाद कुणाकडे आणि कशी मागणार? गंगीचं मन विचार करत असताना गाडीची काच खाली आली आणि कोमल आवाज आला, ये इकडे ये. मी? हो तूच. बोलवणारी एक गाडीचालक सभ्य अशी स्त्री होती. गंगीची भीती काही अंशी कमी झाली. परंतु मनात थोडं किंतु ठेवत ती कारजवळ जात म्हणाली, काय मॅडम? माझं एक काम करशील? कसलं काम मॅडम? ते नंतर सांगते, तू आधी गाडीमध्ये बस. गाडीचा मागचा दरवाजा उघडत ती म्हणाली आणि गंगी आज्ञाधारकाप्रमाणे गाडीत बसली आणि तिला बाजूच्या सीटवर एक 2-4 महिन्याचं बाळ गोड झोपेत असलेलं दिसलं. गंगी सावरून बसताच कार पुन्हा रस्त्यावर धावायला लागली. गंगीही बोलायला लागली, मॅडम कुठे नेताय मला? घाबरू नको, कुठेही नाही, तुझ्या जागेवर पुन्हा आणून सोडेन. पण मॅडम, मी सकाळपासून काही खाल्लेलं नाही. का? काही हातावर पडलंच नाही. तोवर कार एका हातगाडीवर चहा विकत असणाऱ्या पोरापाशी थांबली. एक चाय दो और कुछ बिस्किट दो. दोन्ही वस्तू घेऊन गंगीला देत ती बाई म्हणाली, घे खाऊन. गंगी अधाशासारखी चहा आणि बिस्किट खात होती. कार मात्र संथ गतीने पुढे जात होती. एका झोपडपट्टी एरियात कार थांबली. गाडीतून ती स्त्री उतरली आणि बाळाला घेत गंगीला उतरायला सांगून कार लॉक केली. बघता बघता दोघी झोपडपट्टीत शिरल्या. एक बंद रूमच्या समोर येताच त्या स्त्रीने दरवाजा उघडून लाईट ऑन केली आणि गंगी पाहत राहिली. सुंदर अशी ती रूम मस्त होती. घरात हव्या असणाऱ्या सर्व गोष्टी होत्या. समोर असलेल्या लहानशा बेडवर बाळाला ठेवत ती स्त्री म्हणाली, आतमध्ये बाथरूम आहे, तू पहिली आंघोळ करून येशील प्लीज. गंगीला मात्र तिला नाही म्हणवेना, पण आंघोळ केली तर अंगावर पुन्हा कपडे लागतील, त्याचं कसं करावं? तिच्या नजरेतले भाव ओळखून तिने कपाट उघडून तिला येण्याजोगे कपडे काढून देत म्हणाली, काही घाई नाही, स्वच्छ आंघोळ कर. जी. आणि रस्त्याच्या कडेला काळोखात आंघोळ करणारी गंगी पहिली वहिली बाथरूममध्ये आंघोळीला बसली. तिला हे सारं स्वप्नच वाटत होतं. झरझर करत तिच्याबरोबर सुखद घटना घडत होत्या. आनंद मनात मावत तिने आंघोळ आटपून त्या स्त्रीने दिलेला गाऊन घालून गंगी बाहेर आली आणि आरशात स्वतःला पाहून तिला तीच ओळखता आली नाही. ती स्त्री मात्र छान म्हणाली. पुढचा आदेश गंगीला आला, तुला चहा बनवता येतो? हो. गॅस पेटवता येतो? हो. चल ये मग. दोघी तिथल्याच किचनमध्ये आल्या. तिने चहाची सामग्री दाखवून फ्रीजमध्ये दूध असल्याचं सांगून ती बाळाजवळ बसली. दोन हाती दोन कप चहा घेऊन गंगेने एक त्या बाईला देत म्हणाली, मॅडम एक विचारू? हो विचार, पण हेच विचारणार ना तू की मला इथं का आणलं, हे सर्व माझ्यासाठी का करता? आपल्या मनातलं अचूक भाव ओळखले कसे? या संभ्रमात असलेल्या त्या बाईकडे गंगी कौतुकाने पाहत होती. तिच्या डोळ्यातले भाव पाहून ती स्त्री म्हणाली, अशी हैराण होऊ नको. नाही पण. ऐक, कुणासाठी कोणी फुकट करत नाही. तुला मी त्या रस्त्यावर आज 4 दिवस पाहतेय. कुणाच्या पुढे मागे करत नाहीस. कुणी मुद्दाम तुला दिलं काही तरच घेतेस. हे सर्व पाहून तुला इथं आणले. तेच विचारते मॅडम, मला का आणलं इथं? सांगते, पण तुझं नाव? गंगी म्हणतात मला. तुझं कोणी अजून आहे? नाही. गंगी, तू या बाळाची आई होशील? मी? हो तूच. तुला काही कमी पडणार नाही, सर्व मिळेल. फक्त हिला मोठं करायचं, शिक्षण द्यायचं. मी तुला सारा खर्च पुरवत राहीन. प्रत्येक महिन्याला तुला पैसे मी देईन. बँकेमध्ये जाऊन पैसे काढायचे ते मी तुला दाखवेन. तुझं खातं ओपन करून देईन उद्या. ही रूम या बेबीची आहे. ती आजपासून तुझ्या ताब्यात. हिला मोठी कर, शिकव. योग्य वेळ येताच मी तुला भेटायला येईन. तुझी चौकशी लांबून करत राहीन. आणि ती जशी आली तशी गेलीही.
त्यानंतर गंगेने नीलूचं सारं मनापासून केलं. पैसा येत होता. नीलू वाढत होती. दहावीचे पेपर संपले आणि गंगीला तिने पहिला वहिला फोन करून अमुक ठिकाणी नीलूला घेऊन ये सांगितलं होतं. ती बाई कोण? नीलू तिची कोण? ह्या प्रश्नांची उत्तरे आज गंगीला मिळणार होती. गंगेच्या नजरेत ती मात्र देवी होती. आई चल अगं, काय करतेस? नीलूच्या हाकेसरशी ती बाहेर आली. रस्त्यावर येताच तिने टॅक्सी पकडली. दादर गोखले रोड असं सांगून दोघी आत बसल्या. गोखले रोड येताच तिला स्नेहा सदन बंगला शोधायला जास्त वेळ लागला नाही. बंगल्याच्या सेक्युरिटीने ती आल्याची आत वर्दी दिली आणि आपणास कधी बोलावतील याची वाट पाहत ती गेटपाशी थांबली. काही वेळातच बंगल्याच्या आतून गंगाबाईला बोलावणं आलं. तसा गंगाबाईने नीलूला घेऊन बंगल्यात प्रवेश केला. प्रथमदर्शनी असलेल्या हॉलमध्ये दोघींना बसवण्यात आलं. गंगाबाईची नजर त्या मालकाच्या वैभवाचं प्रदर्शन करत असलेल्या त्या हॉलकडे नव्हती. तिची नजर काही शोधण्यात मग्न होती. शेवटी डोळ्यांची प्रतीक्षा संपली असावी. एक 40 ते 45 वर्षांची युवती बाहेर आली. तिनं सलवार कमीज असा वेश परिधान केला होता. तिला पाहताच गंगाबाईनं तिला ओळखलं. तिला विसरणं गंगाबाईला तरी शक्य नव्हतं. फुटपाथवरून या देवीनं तिला कुटीत आणून एक इज्जतदार जगणं तिच्या आयुष्यात दिलं होतं. अशा देवीला गंगाबाईला विसरणं शक्य नव्हतं. त्यामुळे तिला पाहताच तिच्या मुखी एक नाव आलं, मॅडम. कशी आहेस गंगी? मॅडम, तुम्ही दिलेल्या सुखात आहे. नाही गं, तसं नाही. मॅडम, तुम्ही काही म्हणा, पण माझं हे जीवन तुम्ही दिलेलं आहे. चल वर चल, आपण आत जाऊन बोलू. आणि ती भरभर शिड्या चढत वर गेली. तिच्या मागून नीलू आणि गंगाबाई चालत होत्या. एका रूममध्ये येऊन मॅडमने दरवाजा बंद केला आणि म्हणाली, गंगी, हीच का ती नीलू? हो मॅडम, तुमची अमानत तळहातावरील फोडाप्रमाणे जपले मी. ती दिसते गंगी. नीलू ना तू? ये इकडे. हा काय प्रकार आहे? ही बाई कोण? आणि आई मला इकडे का घेऊन आली आहे? या प्रश्नात अडकलेली नीलू मात्र आश्चर्याने कधी आईजवळ तर कधी त्या मॅडमकडे विस्फारलेल्या नजरेने मनात असंख्य विचारांचा काहूर घेऊन पाहत होती. आणि अचानक नीलू ना तू? असा त्या मॅडमने प्रश्न करताच तिने मानेने होकार दिला. ये इकडे. नीलू उठून तिच्यापाशी जात म्हणाली, तुम्ही मला ओळखता? हो, अगदी जन्माला आल्यापासून. काय? मग आईने कधीच सांगितलं नाही मला तुमच्याबद्दल? हो, मीच तिला मनाई केली होती. पण का? ते सांगते, पण आधी तू बस, तुला मला डोळे भरून पाहू दे. हां मॅडम, बघा तुमची ही अमानत मी सुरक्षित जपून ठेवली आहे आणि किती सुंदर दिसते, अक्षी तुमच्यावाणी. मध्येच गंगी बोलली.
चुकतेस तू. ही माझ्यापेक्षाही सुंदर दिसते. आई, ह्या कोण? तू मला इथं का आणलंस? मला समजेल का? मी सांगते. सांगा प्लीज, मी अधीर झाले आहे तुमचं बोलणं ऐकायला. मन घट्ट करून ऐक. ती वेळ आली आहे तुला सर्व सांगायची. सांगा मॅडम. तू ह्या गंगेची मुलगी नाहीस. मॅडम, ही थट्टा करण्याची वेळ नाही. ही थट्टा नाही तर सत्य घटना आहे. आणि थट्टा तर तुझ्या आईशी केली देवाने. कोण आई? तुम्ही काय बोलता? माझी आई दुसरी आहे म्हणता, तर ती आजवर मला भेटायला का नाही आली? आणि अनाथासारखं मला ह्या आईजवळ का ठेवलं? मला ते काही माहीत नाही. हीच माझी आई आहे. चल आई, आपण इथून जाऊ. नीलू बेटा, आधी त्या काय म्हणतायत ते ऐकून तरी घे. नाही मला ऐकायचं. तूच माझी आई आहेस, समजलं? दुसरी कोणी नाही. नाही नीलू, मी तुझी आई नाही. या मॅडमनी मला तुझा सांभाळ करण्याकरता आपण राहत असलेलं घर आणि आपल्या दोघींचा खर्च आजवर या मॅडम देत आल्या. त्यामुळे तू एवढ्या मोठ्या शाळेत शिक्षण घेतलंस. काय? हो. मग माझे आई-बाबा कोण? ते कुठे आहेत? मला कळेल का? मला त्यांना जाब विचारायचा आहे. ते हयात असताना मला असं अनाथासारखं लांब का केलं? नीलू ऐक, तुझी आई एक स्टेज शो करणारी सुंदर, सेम तुझ्यासारखी दिसणारी एक कलाकार होती. आमची दोघींची घनिष्ठ मैत्री होती. तिचं एका मुलावर प्रेम होतं. माझी ओळखही करून दिली आणि मलाही तो आवडला. मधुर बोलणं, नम्रपणा हे त्याचे गुण पाहून मीही संध्याला होकार दिला. ते दोघं आपल्या विश्वात रमत होते. एक दिवस दोघं दौऱ्यावर असताना लग्नाआधी चुकी करून बसले. तिने मला तसं सांगितलंही. मी तिला बरंच ओरडलेही, पण झालेली चुकी आता बदलणार नव्हती. एक दिवस तो काळाकुट्ट दिवस आला. आम्ही दोघीजणी एका शोला गेलो असताना तिला फोन आला. तो घेताच ती बेशुद्ध पडली. मला कळण्याला साधन नव्हतं. त्याही परिस्थितीत मी तिला डॉक्टरजवळ नेलं तेव्हा तू तिच्या गर्भात वाढत असल्याचं मला कळलं. मी तिला खूप ओरडणार होते, पण काही वेळात मला कळलं की तुझे वडील अवनीश हे विमान अपघातात वारले होते. त्याचा जबरदस्त शॉक तुझ्या आईला बसला आणि ती वेड्याप्रमाणे वागू लागली. दिवस लोटले. मी तिला सोडलं नव्हतं. तू राहत असलेल्या घरी आम्ही राहत होतो. त्या दिवशी तिच्या पोटी कळा यायला लागल्याने मी तिला हॉस्पिटलमध्ये नेलं. तुला जन्म देताच तिने अवघ्या तासाभरात जगाचा निरोप घेतला. अवनीशच्या घरच्यांबद्दल मला काही माहीत नव्हतं. तुझं काय करावं हा मोठा प्रश्न होता, कारण माझं लग्न घरच्यांनी ठरवलं होतं. वडिलांना मी तुझ्याबद्दल सर्व सांगितलं. त्यांनी तुझा खर्च देण्याचं मान्य केलं आणि मी या गंगीला तुझी आई बनून राहायला सांगितलं. त्याप्रमाणे तिनं तुझा सांभाळ केला. पण आज मीच तिला तू कोण आहे हे कळावं म्हणून बोलवलं. एवढं बोलून मॅडम थांबली आणि नीलूचा हुंदका बाहेर फुटला.
आणि तिने गच्च त्या मॅडमला मिठी मारत म्हणाली, मावशी तुम्ही खरंच महान आहात. मलाच नाही तर या माझ्या गंगी आईलाही सावरलात. तुमचे उपकार कसे फेडू? नाही नीलू, उपकार नाही. मी माझ्या मैत्रिणीची अखेरची निशाणी जपली खरी, पण माझं लग्न झाल्याने मी परदेशी सेटल झाले. त्यामुळे तुझ्याकरता काही करता आले नाही. मॅडम मी बोलू का? मध्येच गंगीनं विचारलं. हो बोल. एवढ्या वेळा तुम्ही कॉल करायच्या पण तुमचं कधी नाव नाही समजलं. अनुपमा. खरंच मॅडम, तुम्ही या नीलूचं आयुष्य सावरलंच, पण मी कुणी नसताना एका भिकारणीला मान सन्मान देऊन आईचा दर्जा दिलात. तुमच्या नावातच अनुपमा आहे, त्याप्रमाणे खरंच तुम्ही देवभोळे आहात. तर मित्रमैत्रिणींनो, आजची कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला Subscribe करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.